रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी माऊलींची सातशे पन्नासावी जयंती अर्थात ज्ञानाष्टमी साजरी केली जाते आणि त्यानिमित्त केलेलं हे इतकं सुंदर फुलांचं सुशोभन. इकडे हा जो सुवर्ण पिंपळ आहे त्याला अशी सुवर्णाची सजावट केलेली आहे. मुख्य प्रवेशद्वाराला सजावट केलेली आहे. खूपच सुंदर असं हे सगळीकडे वातावरण आज या मंदिरामध्ये सुवर्ण कलशावरोहण होत आहे आणि त्यानिमित्त आज हे सगळं मंगलमय आणि पुष्प सजावटीचं रम्य असं वातावरण आहे. रामकृष्ण हरी. हे माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराचं महाद्वार आहे आणि महाद्वारामध्ये अशी ही सुंदर फुलांची सजावट आहे. इकडे पण अशी सुंदर सजावट. हा शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांचा पार आहे आणि या पाराभोवती सुद्धा इतकी सुंदर सजावट, मंदिराच्या चारी बाजूंनी ही फुलांची सजावट. माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराच्या हा मागचा भाग आहे बघा, आणि समोरच इकडे मुक्ताबाई मंदिर आहे, तिथे सुद्धा अशी फुलांची रोषणाई केलेली आहे, सजावट केलेली आहे आणि हे मुख्य सभामंडप आहे. या सभामंडपामध्ये अ, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आपल्याला संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी हे सिद्धेश्वर मंदिर, सगळीकडे प्रसन्न आणि आनंदाचं वातावरण. रामकृष्ण हरी. आपण माऊलींच्या संजीवन समाधी मंदिराच्या परिसरात आहोत. आज गोकुळाष्टमी तथा ज्ञानाष्टमी, माऊलींची सप्तशतकोत्तर सुवर्ण जयंती, सातशे पन्नासावी जयंती, यानिमित्त माऊलींच्या समाधी मंदिरावर सुवर्ण कलशारोहण केलं जाणार आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी अनेक ठिकठिकाणाहून आलेले भाविक भक्त जमलेले आहेत, बसलेले आहेत आणि सर्वजण लवकरच या मंगलमय प्रसंगाचे साक्षीदार होणार आहेत. यानिमित्त मंदिराच्या आजूबाजूला सुंदर अशी फुलांची सजावट केलेली आहे.
यानिमित्त माऊलींच्या या ज्ञानेश्वर देवस्थान समितीचे मुख्य विश्वस्त आणि त्यांची चाललेली लगबग आपल्याला पाहायला मिळतीये. आणि सगळीकडे सर्व व्यवस्था संपन्न व्हावी अशी यांची धारणा आहे. किती सुंदर पद्धतीने इथे सजावट केलेली आहे.
दुनियाचा दिनू वरुषे अमृताचा घनू. आमच्या ध्वनिसंयोगा ध्वनिसंयोजन करणाऱ्या रुस्तुम अभंग यांनी लावलेला हा अभंग आणि आजच्या क्षणाचं औचित्य साधून मगाशी मी म्हटलं होतं त्याप्रमाणे खरोखर आपण सगळेजण किती भाग्यवान आहोत, किती नशीबवान आहोत की ज्या संतश्रेष्ठांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला त्यांच्या मंदिरावरती सुवर्ण कळस कलशारोहण होताना बघण्याचं भाग्य माऊलींच्याच कृपेने आपल्याला मिळालंय असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही.
वरती जो कळस आहे तो बसवण्यासाठी मंडळी एक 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 वरती जात आहेत.
ज्या क्षणाची आपण सर्वजण वाट बघत होतो ते सुवर्ण कलशारोहण या ठिकाणी संपन्न होतंय. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे वजनाचा सुवर्ण कळस संतश्रेष्ठ माऊलींच्या समाधी मंदिरावरती आज या ठिकाणी चढवला जातोय. एखाद्या माणसाचं कर्तृत्व किती उत्तुंग आहे याचं उदाहरण देताना आपण म्हणत असतो की त्यांनी आधीच्या पिढीच्या कर्तृत्वावरती आपल्या कर्तृत्वाने कळस चढवला. माऊलींच्या सगळ्या भक्तांनी त्यांच्यावर असलेल्या प्रेमापोटी, श्रद्धेपोटी, खास लोकांच्या उत्स्फूर्त याला देणगी पण म्हणत नाहीत, प्रत्येकजण म्हणतोय आम्ही कृतज्ञता व्यक्त करतोय, माऊलींनी आम्हाला इतकं दिलंय. त्या कृतज्ञतेच्या सगळ्या रूपामध्ये हा बावीस किलो वजनाचा सोन्याचा कळस आज माऊलींच्या समाधी मंदिरावरती त्याचं कलशारोहण होतंय. गमन होईल. सुवर्ण कलशारोहणाचा सोहळा आपण बघतोय.
आदरणीय बाबा,
विपुल साहित्य संपदेच्या निर्मितीमधून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी त्या काळी भगवद्गीता आपल्या प्राकृत मराठी भाषेमध्ये सर्वसामान्यांना सहजपणे कळावी म्हणून नऊ हजार तेहतीस ओव्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली. तत्वाला आधी अभिवादन करताना म्हटलं होतं, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. वरदे हरी विठ्ठल महाराज की, महाराज की.
जो सुवर्ण कलश म्हणतोय आपण, तो कलश आता ठेवलाय.
आपण सगळ्यांनी टाळ्यांचा गजर करत राहावं, माऊली माऊलीचा गजर करत राहावं.
माऊली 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 माऊली.
टाळ्यांचा गजर सुरू राहू दे. फार एका मोठ्या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार होतोय.
कलशारोहणाचं काम सुरू आहे. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा. आता हळूहळू आपल्याला कळस दिसायला लागलाय. आणि फायनली आपण हे बघतोय की माऊलींच्या या सुवर्ण कलशाचं आरोहण झालेलं आहे. सुंदर प्रकारे तो बावीस किलो वजनाचा सुवर्ण कलश या ठिकाणी स्थापित केलेला आहे, कळस चढवलेला आहे. आणि हा ज्ञानाष्टमीच्या दिवशी कलशावरोहण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे तसेच वारकरी संप्रदायाचे आळंदीतील शांती ब्रह्म मारुतीबाबा कुरेकर तथा डॉक्टर नारायणबाबा जाधव यांच्या शुभ हस्ते कलशाचं पूजन झालं आणि नंतर त्याचं आरोहण करण्यात आलं.
आळंदीच्या इतिहासातील, वारकरी संप्रदायातील अत्यंत ऐतिहासिक आणि आनंदाचा आध्यात्मिक असा हा क्षण सर्वजण आपण हा असाच हृदयात साठवून ठेवूया आणि ये हृदयचे ते हृदयी करत राहूया. रामकृष्ण हरी. हेलिकॉप्टरद्वारे माऊलींच्या मंदिरावर आणि कळसावर पुष्पवृष्टी केली जाते. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.